ओम आदित्याय विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्या प्रचोदयात. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो एक आपण उत्सवाप्रमाणे साजरा करतो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी म्हणजे सातव्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. अशा प्रकारे रथसप्तमी ही श्रीपंचमी किंवा वसंत पंचमीच्या दुसऱ्या दिवशी येत असते. रथसप्तमीचा दिवस म्हणजे सूर्यदेवाच्या उत्सवाचा दिवस असतो, म्हणून त्याला सूर्य जयंती किंवा माघ जयंती असं देखील म्हटलं जातं. रथसप्तमीचा दिवस म्हणजे सूर्याचा जन्मदिवस मानला जातो, जो संपूर्ण जगाला प्रकाश देणारा आणि विश्वात जीवन शक्य करणारा म्हणजे सूर्य आहे. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस साजरा केला जातो. रथसप्तमीच्या दिवशी सात पांढऱ्या घोड्यांनी चालवलेल्या सोनेरी रथावर बसलेल्या सूर्यदेवाची पूजा केली जाते. ही प्रतिमा सूर्याच्या तेजाचे प्रतीक आहे, जी केवळ पृथ्वीपुरती मर्यादित नाही तर स्वर्गात आणि संपूर्ण विश्वात देखील आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ष दोन हजार पंचवीसमधील रथसप्तमी केव्हा आहे, रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा नक्की कशी करायची, रथसप्तमीचं महत्त्व काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे रथसप्तमीबद्दल योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पौराणिक कथेनुसार भगवान सूर्याचा जन्म रथसप्तमीला झाला होता. त्यांचे वडील महर्षी कश्यप आणि आई अदिती. रथसप्तमीला सूर्यजयंती, अचला सप्तमी, विधान सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ सप्तमी, माघ जयंती इत्यादी नावांनी ओळखलं जातं. जो कोणी रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करतो त्या व्यक्तीला धन, आरोग्य आणि संतान प्राप्ती होते. रथसप्तमीला तीर्थस्नान केल्यानंतर सात प्रकारच्या महापापांचा देखील नाश होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. कृतज्ञतेद्वारे भगवान सूर्याची स्तुती करण्यासाठी अनेक मंदिरे बांधली गेली आहेत. रथसप्तमीच्या दिवशी ही सर्व मंदिरे सजवली जातात. विशेष कार्यक्रम आणि उत्सव देखील त्या ठिकाणी होत असतात. लोक या दिवशी सूर्य मंदिरांना भेट देतात. त्यांना प्रकाश आणि ऊर्जा दिल्याबद्दल ते परमेश्वराचे आभार मानतात आणि देवाची पूजा देखील करतात. तिरुमला तिरुपती बालाजीसारखी अनेक मोठी मंदिरे सूर्यासाठी विशेष पूजा आणि सजावट करतात. त्याचबरोबर महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशसारख्या भारतीय राज्यांमध्ये रथसप्तमीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील रथसप्तमी हिंदू पंचांगानुसार यंदा रथसप्तमी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सातव्या दिवशी म्हणजे चार फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी नेमकं काय काय करतात ते आता आपण जाणून घेऊया.
रथसप्तमीच्या दिवशी पवित्र नद्यांच्या ठिकाणी स्नान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात स्नान, दान या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणूनच लोक सकाळी लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठून ब्रह्ममुहूर्तावरच पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करतात. सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयाच्या वेळी आपण जे स्नान करतो ते स्नान शुभ मानलं जातं. त्यामुळे काय होतं, सर्व प्रकारचे आजार आणि आपल्या मनातील जी काही नकारात्मकता असते ती देखील दूर होते आणि व्यक्तीला चांगलं आरोग्य, आयुष्य मिळतं. या कारणास्तव या दिवसाला आरोग्य सप्तमी असं म्हणतात. आपण स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य देखील या दिवशी द्यायचं असतं. त्यासाठी तांब्याचाच कलश वापरायचा आहे. त्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ, हळद कुंकू, लाल रंगाचं फूल टाकून ते पाणी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून अर्पण करायचं आहे. त्यावेळेस आपण जे सूर्यदेवाची बारा वेगवेगळी नावं आहे त्या नावांचा जप करायचा आहे किंवा मग ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः यापैकी कुठल्याही एका मंत्राचा जप आपण सूर्यदेवाला अर्घ्य देताना करू शकतो. तर सूर्यदेवाला अर्घ्य देण्याचा योग्य विधी काय आहे तो आपण जाणून घेऊया. जलविधी झाल्यानंतर म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य देऊन झालं की त्यानंतर भगवान सूर्याची आपण पूजा करायची. त्यासाठी तुपाचा दिवा लावायचा, सूर्यासमोर प्रदक्षिणा घालायच्या. त्यानंतर सूर्याच्या दिशेने लाल रंगाची फुलं आपण अर्पण करायची, कापूर आणि धूप दीप दाखवायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर यशासह दीर्घ आणि निरोगी आयुष्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो अशी श्रद्धा आहे. सूर्याची प्रतिमा तुमच्याकडे नसेल तर मग रांगोळीद्वारे आपण सूर्याची रथासह प्रतिमा काढू शकतो. त्याची देखील हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. सूर्य चालिसेचा पाठ करायचा आहे, आरती देखील करायची आहे. शक्य जर असेल तर रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीपूर्वी तेलाने भरलेल्या दिव्यात आक आणि बेराची सात पानं ठेवून डोक्यावरून उतरवायची आणि ती नदीत वाहून द्यायची आहे. पूर्व नमस्ते रुद्ररूपाय रसानापतये नमो वरुणाय नमस्ते तू या मंत्राचा जप आपण ती पाने डोक्यावरून उतरवून वाहून देण्यापूर्वी करायची आहे. आणि शक्य झालं तर या दिवशी आपण एक वेळचं जेवण बिना मिठाचं म्हणजे आळणी जेवण आपण करायचं आहे. रथसप्तमीचं महत्त्व असं आहे की आपल्या हिंदू धर्मात सूर्याला पृथ्वीवरील जीवन शक्य करणारा आणि प्रकाश आणि ऊर्जा प्रदान करणारा देव मानलं जातं. रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवाचा वाढदिवस आपण साजरा करतो. त्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्या जीवनात सूर्याचे आशीर्वाद मिळतात. हिंदू धर्मात सूर्य हा दीर्घ आयुष्य, चांगले आरोग्य, सकारात्मक मन आणि यश देणारा देखील आहे. म्हणून विशिष्ट दिवशी सूर्याची पूजा केल्याने भक्ताला या सर्व प पैलूंनी पवित्र केले जाते. त्याचबरोबर त्याच्या आयुष्यात केलेल्या पापांचं क्षालन करण्यासाठी किंवा ते पाप नष्ट करण्यासाठी देखील मदत होते, ज्यामुळे त्याला पुढील जन्मात आणि चालू जन्मात चांगलं जीवन मिळतं. रथसप्तमीचा दिवस उत्तर गोलार्धात सूर्याच्या हालचालीचं देखील प्रतीक आहे, कारण रथसप्तमीपासून हिवाळा संपतो आणि उन्हाळा ऋतू सुरू होतो. हे वाढत्या तापमानाचं देखील संकेत आहे, जे भारताच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये अधिक लक्षणीय आहे. आपल्या महाराष्ट्रात देखील अधिक लक्षणीय आहे. हा प्रसंग कापणीच्या हंगामाच्या सुरुवातीचे देखील प्रतीक आहे. शेतकरी त्यांचे पीक कापतात आणि पिके वाढवण्यासाठी योग्य वातावरण प्रदान केल्याबद्दल सूर्यदेव आणि निसर्गाचे ते आभार मानतात. काही ठिकाणी रथसप्तमी म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात देखील आहे. रथसप्तमीच्या दिवशी दूध देखील उतू घातलं जातं. तर रथसप्तमीच्या दिवशी दूध नेमकं का उतू घातलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ या अगोदर आपल्या चॅनलवर मी पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ तिथून बघू शकता. तर मंडळी, तुमच्याकडे रथसप्तमीचा दिवस कसा साजरा केला जातो ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमी दोन हजार पंचवीसमधील रथसप्तमी केव्हा आहे, रथसप्तमीचं महत्त्व काय आहे, रथसप्तमीच्या दिवशी नक्की काय काय करायचं असतं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.